आज सात तारखेला सोलापूर मतदारसंघातील लोकसभेच्या निवडणुकीची मतदानाचा आजचा शेवटचा दिवस, शेवटचा तास. मोहोळ तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं मतदान हे आमच्या रामभाऊ सातपुतेंना झालेलं आहे. आणि मी आपल्याला पूर्वीच बोललो होतो की सगळ्यापेक्षा जास्त मताधिक्य सहा तालुक्यापैकी सगळ्यात जास्त मताधिक्य आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते, आमचे आमदार साहेब आणि मतदारामुळे नक्कीच मिळेल असा मला विश्वास आहे. नाही, वाटेकरी कोणच नाही. वाटेकरी नेतृत्व अजितदादा आणि मोदी साहेब हे दोनच त्याचे वाटेकरी, बस दुसरा कोण. मी तुम्हाला सांगतो, मी बऱ्याच वेळा सांगितले की मोहोळ तालुका हा विचारावर चालणारा तालुका आहे, व्यक्तिपूजा करणारा तालुका नाही. आणि म्हणून या तालुक्यानं अनेक वर्षापासून पवार परिवाराचं नेतृत्व स्वीकारलं आहे, त्यांचा विचार स्वीकारला आहे. आणि देशामध्ये मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये उत्तम प्रकारचं काम केलेलं आहे. आणि म्हणून करता अजितदादांनी मोदी साहेबांना पाठिंबा दिला असल्यामुळं मोदी साहेब आणि अजितदादा यांच्या विचारालाच इथलं मतदान झालेलं आहे. कोणा व्यक्तीला राजन पाटलांच्या सांगण्यावर नाही किंवा अन्य कोणा सांगण्यावर नाही.